शासकीय अनुदान मिळवून देण्याच्या आमिषानं कोल्हापुरातील अक्षय ढाले या युवा उद्योजकाची राजस्थानातील ॲक्युलेट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडकडून सुमारे 70 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना आज उघडकीला आली. या प्रकरणी अक्षय ढाले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ॲक्युलेट टेक्नॉलॉजी आणि स्टार्टअप फ्लोरा या कंपन्यांच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
कोल्हापुरातील सदर बाजार हाऊसिंग सोसायटीत अक्षय ढाले कुटुंबियांसह राहतात. ते उच्च शिक्षित असून त्यांचा स्वतःचा सुवर्ण मुद्रणालय प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय आहे. दरम्यान व्यवसाय वाढवण्यासाठी अक्षय ढाले प्रयत्नशील होते. याच दरम्यान ॲक्युलाईट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड आणि स्टार्टअप फ्लोरा या राजस्थानमधील कंपन्यांकडून त्यांना 12 आणि 14 जुलै 2025 रोजी फोन आले. व्यवसाय वाढवण्यासाठी मार्गदर्शन करून शासकीय अनुदान मिळवून देण्याचा आमिष या कंपन्यांकडून देण्यात आलं. त्यानंतर या कंपन्यांनी कागदपत्रांसाठी ढाले यांच्याकडून काही रक्कम घेतली. तसंच हैदराबाद इथं त्यांच्या मुलाखती घेतल्या. प्रत्येक मुलाखती दरम्यान या कंपनीतर्फे ढाले यांच्याकडून लाखो रुपये घेण्यात आले. ही रक्कम बँक खात्यातून घेतली जात होती. त्यावर जीएसटी देखील लावला जात होता. त्यामुळे अक्षय ढाले यांना या कंपन्यांविषयी संशय आला नाही. डिसेंबर महिन्यात तुम्हाला शासनाचा फंड मिळेल असं सांगण्यात आलं. त्यानंतर कंपनीशी संपर्क केल्यानंतर 48 तासात तुमच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होईल असं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर या कंपनीकडून टाळाटाळ होऊ लागली. प्रत्येक वेळी नवनवीन कारणं सांगितली गेली. या कंपनीविषयी शंका निर्माण झाल्यानं अक्षय ढाले यांनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर 23 जानेवारी 2026ला त्यांनी शाहूपुरी पोलिसात या कंपनीविरोधात तक्रार दिली. त्यामध्ये श्वेतांक सोनी, रुक्साना उमरदीन, सुभाष मंडल, श्रीमती रोशनी अरोरा, पियुष, अजय त्रिपाठी, यश ठाकूर, लीगल असिस्टंट या सर्वांकडून 16 जुलै 2025 ते 9 डिसेंबर 2025 या कालावधीत सुमारे 70 लाख रुपयांची फसवणूक झाल्याबद्दल शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झालाय.